<laughs> मम्मी केवढी घाबरते. नारगा कारेटा. <laughs> वरती कणीस कसला आहे बघा. वातावरण कसलं आहे बघा. भात कापाय झालाय. का बघतोस? बघते बघ कशी <laughs> पिकल तो. येतो पुण्यात खाणारे मोप आहेत.
काय दादू कसा तर टपाक मारतो जो वाजवतो सटासट.
वाजव दादू वाजव दाखव. असं माहोल आहे बघा सकाळचा. आप्पा बसलेत, आमचे पाणीवाले आप्पा बसलेत त्या सपरीत. सपरी काढली होती. दादू आणि अण्णा तिकडे बसलेत. <laughs>
या या ओ बुवा, यान काढलाव काय
नको.
नितान
लागू दे.
ते
कसं वातावरण आहे गावाला.
दोन बोर्ड आहेत बघ, त्यातला नाही कुठला होता वायर नाही.
तरी ह्यांना चपट यांना, ह्यांना तिकडे लाव. ए जा.
अरे हाकलू नको, तू मला काठी देते ना, हाकलू दे.
काय बघतोयस? काय बघतोस? बघते बघ कशी. <laughs> दर हे काठी. चल चल.
आता कुठेतरी नको,
हे बघ गौरीचा हात, गौरीचा हात बघा. हे बघा.
त्याला हात लावायला जाऊ नको, म्हणून तोंडाला हात लावशील.
<laughs> मम्मी केवढी घाबरते. <laughs> गौरीचा हात.
हो, गणपती तेवढा आणला आणि गणपती तिथे ठेवला आणि संध्याकाळी वापस ठेवला.
वा, चांगले आलेत.
काकाच म्हणणार हात हातला तोंडाला लावला काय.
हे गणपतीला मी डेकोरेशनसाठी लावले होते. <laughs> वेगळाच काहीतरी. आपल्या निसर्गात भरपूर काही देणगी दिलेली देवाने.
आज रविवार एक दिवस सुट्टीचा.
तू चाबकाशिवाय फिरत नाही. चाबूक दाखव. <laughs> शायनिंग ती.
शायनिंग ती.
नाही, हा एक आहे, हा एक नाद आहे, हा नाद आहे, नाद आहे.
शंकर बघ काय सुंदर सुंदर नाव ठेवलं. नाद आहे तो.
भलतेलाच असं वाजवायला येणार नाही तो. भलतेलाच येतो काय. दादू कसा तर टपाक मारतो जो वाजवतो सटासट सटासट.
वाजव दादू वाजव. दाखव की आज आपल्या सबस्क्रायबरना दाखव.
अरे ही शेपटी कमी आली.
<laughs> तुटली.
तुटली. हा, आहे घरात.
<laughs>
विकत आणला कितीला?
ते मारीत नाही, नुसता आवाज काढतात.
आवाज मारला तर आडवा पडल.
त्याच्या वली बघ कशा उठल्या आहेत पायावर, त्या बघ, त्या वली अंडाच्या खाली बघ.
हा?
<laughs> ह्याच्यात आहेत का?
हा, ह्याच्यात मारली ती.
तर पलतो का?
आता त्या पोट सुटला तर काय पण.
<laughs>
कशाला चालीला चांगलं, चालीला चांगलं.
मस्त वातावरण, ऊन आला बघा.
आता भुसकाट तरी कशाला पाऊस पडतो, भात कापलेला असता का?
ए याचा पाईप.
माझ्या आईची बाक्स आहे, बघूया आपण.
तुला चावला काय ग?
असं चालू आहे गावाला, धमाल करणार आहे. एक दिवस दोन दिवस जेवढं पॉसिबल तेवढं थांबायचं, परत निघायचं.
तुला चावला का अर्धा तासाभर?
आता मम्मीची बाक्स आहे बघायची, काय काय केलेले. म्हणजे भेंडी, वांगी भरपूर. भेंडी मरणाची वाजलीत, तवशीच नाही यंदा फक्त, म्हणजे काकडी. अजून काय लावा, चिबडा, चिबूड बिबूड सगळा आहे, बघूया.
पेंडा का
मग पुढे गेली. चला, हे आमची शेणकी आहे. शेणकी सगळं शेण सारलं आहे भरपूर भरपूर स्वच्छ सावकाश.
बियाला ठेवला.
इक्वल झाली एकदम शेणकी.
हा बघ, हा बियाला ठेवला.
हा मोठा बियाला केवढा आहे.
दोन काढली घेतली मगाशी.
वांगा, ह्या वांग्याची चव वेगळीच आहे.
मगाशी दोन नेली काढून.
नादत नाही.
पोरी
मम्मीचा जरा मिरचा एक्सप्लोर करतोय. <laughs> चिवडा वही खाली पडलेत. हा तवसा आहे का चिबूड आहे? देते ते काय पिकल.
तुझी न्यायची तयारी हवी भावा, गाडीवर नाही एवढा वाजा.
घे तू नेन एवढा काय.
मी काय देईन.
मला चिबूड काढते ते बघ खाली. सावकाश काढ. चिबूड दे चिबूड. हां, हा कसं आहे दाखव.
टिकणार ती.
पिकल तो. येतो पुण्यात खाणारे मोप आहेत.
घेऊन जाईल.
परी आहे आमची श्रीषाबाई. चिबुडाची चव लावायला लागते, तर त्याच्या साखर टाकायला लागते वरती एक्स्ट्रा, अजून भारी लागतं मग. तर इकडं बी, इकडं पण आहे. हा बघ, इथं आहेत. हा इथं आहे. हा बघ, आपण काढू.
बघू. हो, पिकाय झालं का?
जरा ते लागाल.
तो नको नेऊ तू.
पुरं वाटायचं आहेत पाय खायला. आता बघ, आता त्यात पायाखाली बघ, किचू काटा पुढं आहेत.
परीला नको. परीला नको ते.
तो पुढं तिथे काय
हा राहू दे.
इथे एक दिसला होता. हा बघ, हा बुडुंगली बारकास आहे.
अबो हा बघ. अबो इथे काय अबो पण हा काढू हं? नको.
पायाखाली बघ,
त्याला मोठं होऊ दे.
जास्त बारका नको काढू. तिथे पुढे काय खाली चिबूड बघ, दोन आहे तिथं.
काय?
मग बाजली होती.
काय भरपूर होती कुजली बघ किती बघ तिकडं.
खरंच.
हे हे बघ, जाग जागी सगळी कुजली.
पाऊस पाऊस मॉप पडला ना.
घेतला वांगा बियाला ठेवायचं.
ते हे हे भेंडी आहे बघ, केवढी वाढली ही भेंडी.
मग अशी नेली किती काढून.
हं?
नेहमी आमची वांगा भेंडा कारला तो पिकला, तो पिकलाय.
<laughs> सुखा समाधानात आयुष्य जगतात गावाकडची लोक. वा, काय पाहिजे अजून?
तो पिकलाय.
हा पिकलाय, तयार झाला.
अहो पिकला. पिकलाय. नाही असंच नाही.
घे. हो, असं घेतो.
कारलीचा माझा मांडव मोडला ना रे.
तो पुढं बघ उभा इथं उभा आहे ना बघ खाली. वाढ सावकाश काय.
कारलीचा माझा मांडव मोडला.
कसा मोडला तो?
डेलक्या हे झाले.
गेली की कारली बाजलीच नसतील, बाजलीत.
बघता आता काय काय.
वातावरण कसलं आहे बघा, भात कापाय झालाय. पाऊस काय शांतता देत नाही लोकांना.
तसं काय बोलाय नको.
दाणा चांगला झालाय, बॉम्बे टाकलं नाही मस्त.
कुठल्या वर्षाला आपला बा भात चांगला झाला नाही असं म्हणू नको.
मग देवाची कृपा आहे, शेणखत आहे जवळ. गुरांचं शेण काय थोडा आहे. बोकर तोडले तर मोकला वाटतो ना मी.
हो.
काय वातावरण आहे. हा. हा तवसा आहे का कारेट आहे? होय का?
सारेच आहेत जन्माची सगळी.
<laughs> नारगा कारेटा.
आणि पुण्यात बिया द्यायला नाही येत.
कारेटा म्हणजे पूर्ण कडू असतो, दिसतो तवशासारखा, म्हणजे काकडीसारखा दिसतो, पूर्ण कारेट आहे.
आपली ती आणि पप्पाशी त्यांना शिरी जात.
कडवट होता, पूर्ण कारेटीच आहे. जाऊ दे. मम्मी तवशीच्या बिया घातल्या होत्या, पण ते झाली डायरेक्ट कारेटीच. काकडीच्या बियानी लागली कारेटी त्याच्यावर.
कलियुग आहे,
नारगी नारगी कारेटी
कलियुग आहे ना.
आलेत बघ किती मारणाची ती.
तुळशीचे बिया घालून कार्य कशी नको. काय मांडव मोडला माझा.
पायाखाली थांब, येतो आतमध्ये. मांडवदारी काय वातावरण आहे. 4-2 दिवस असला तरी अनुभव भेटला तरी बरा वाटतो. <laughs> आपला तिकडे शहरात फक्त तिकडे शहरात राहायचं, नाही तर मन नुसतं धावतोय गावात.
तो पप्पाशी परवा माहीत ते काय आली वारव्याला धोर आहे बाबा.
मिरच्या पण यंदा कमी वाजल्या, पावसानं सगळा वाटोळा लावला.
तुम्ही आता याल ना ह्याच्यात
हां
करायला तेव्हा कारली बिरली पाडली की चांगली लागते.
हां, काय भात झालाय बघ तो, तिकडं पिकलाय पुरा. कापायचा कसा, पाऊस पडतो संध्याकाळचा, काय कापून फायदा. ये आता बघ, आता का बघ.
पोरा माझी पुण्यात राहतात तेवढी, पण त्याचा लक्ष सगळा इकडं आहे.
<laughs>
काय जाते काय करता
खरंय.
कोण र बापनो?
बघ ना.
संख्येला सांगताय पुण्यात राहता तेवढी, पण गावाला सगळा लक्ष आहे.
आणि असायलाच पाहिजे.
हो गावाला लक्ष कसं दिसते.
हो.
हो, गावालाच लक्ष नाही. वाटतं तुम्हाला थोडे दिवस झालं ना की वाटतं आपला मन काय तरी झालं आपल्या गावालाच जावं.
हो.
<laughs>
हो.
माझा बारका लय ग बाई, त्याला तर काय नुसतं.
दादा काल म्हणत.
सुखाचे चार क्षण काय असतात हे तुम्हाला सांगतो. एकंदरीत आयुष्य जगताना भरपूर गोष्टीचा आपण आनंद घेत असतो. जसं निसर्गाचं जे राहणीमान आहे प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. आता गावाकडं आल्यानंतर मला तरी स्पेशली मला तरी <clears throat> एक भारी फिलिंग असते कायम. आणि मला गावाकडे यायला कारण नाही लागत. <laughs> मनात आलं की निघायचं. लोक बघत राहतात का आला आता मधीनच. मला आवडतं मी येतो.
लोक विचारतात आता काय गं काम आहे संख्या आला तर अरे काय नाही बाबा.
काम काय नाही. <laughs> आता काय काम आहे, यायचं फक्त यायचं. आता भात बघा कसला झालाय बघा, किती लोंबी टाकलं नाही. चिमण्या खातात येऊन, काय करणार, पाऊस पडतोय नाही करू शकत. हे बघा आता दाखवतो. आता बघा ही लोंबी भरलेली होती पण ते पोलकांड उरलं आहे. शेतकऱ्याच्या सोबत बाकीची जी वाटणीला असतात, शेतकरीच्या जीवावर जगतात असे भरपूर आहेत. पाखरं आली, त्यात उंदीर मामा आले, घुशी बिशी. हा नाचणीचा ही बघ कसा झाला आहे. ही नाचणीचा रोप आहे पुरा. वरती कणीस कसला आहे हो. ओम शेठ,
I I I.
Om bye. वा कुठं ना स्टॉपवरनं फिरून येतोय. <laughs> ये ये स्टॉपवरनं फिरून ये. त्याला म्हणतात आयुष्य. बघा कसं जगतोय आहे ना. <laughs> गावाकडची पोरं. हा हो आणखी बघ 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 बघ. <laughs> त्याला कसला टेन्शनच नाही. <laughs>
नाही नाही, अगं दे असू दे.
हो दादू शेठ
हा,
पुढं आता आता
आता मी जातोय पाड्याला सोडायला.
दादूचा नुसता गुरांकल वड हाय. दहावीला नुसता नावाला दहावीला आहे. अभ्यास करतोस काय? <laughs> तो हाय गावठी माणूस, खरं आयुष्य जगतोय. हा नाही नाही उद्या जाणार आहे, आजचा दिवस आहे. आर्यन, त्याचं नाव आर्यन आहे. उठ सूट तिकडं गुरांशीच. <laughs> दहावीला आहे, दहावीला. पास होणार ना दादू? पास होणार ना? <laughs> मस्त, खरंच दादू आयुष्य जगतोय.
काला शिकून कोण मोठा झालाय.
शहरात राहणं म्हणजे काय की इन्कम सोर्स चांगला आहे आणि प्रत्येकजण पैशाच्या मागं धावतोय. तर गावाकडे पैसा हा खूप कमी प्रमाणात मिळतो, पण ज्या डेली आपण जे जीवनात लागणाऱ्या वस्तू आहेत, गोष्टी आहेत, त्याचा पुरेपूर आनंद घेता येतो. त्याला गाव म्हणतात. शहरात उलटं आहे, फक्त इन्कम सोर्स खूप सारा आहे, म्हणजे लिव्हिंग लाईफस्टाईल आहे, फास्ट लिव्हिंग, खूप फास्ट लिव्हिंग. तिकडे आला की तिकडे गेला, तिकडे आला की इकडे गेला. गावाकडे तसं नाही, फुल निवांत कारभार एकदम. गाईला वरडतात बघ. मम्मीने आणला ना पिशवी पिशवी भरून.
हा? येऊ दे, येऊ दे.
वाड्यात आले. ये पोर गांजा भरलाय वाटतं तिथं.
तुला वाढत येऊ दे. चार घालणार ना आम्ही, पहिला सांगताय. थांब, पुढं नको जाऊ.
ये नाही व्हिडिओ काढतो. बाई आल्या, हे बघा बाई आल्या.
अरे
काय आला लवकर यायला?
आता बघ, पप्पा तिथं आहेत तरी पण आले.
नाही मास्क्या तडकस तरसवतं वाटतं. तो मास्के त्रास देतो तिला. <laughs> सोने चला.
चल चल. आत हो. त्याला उंडारली ना तर नको देऊ करी.
त्या सोनेबाई आणि ह्या शक्तीबाई बघा, शक्तीबाई <laughs> बागूबाई, शक्तीबाई आहेत त्या.
त्या बाबू बाई या किती टाकल्या कशा
बा तिकडे तोलावलाय.
अशा जर करायला लागले हा तर का? अरे!
<laughs>